जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री विठ्ठलाई देवी प्रसन्न खेबवडे. श्री विठ्ठल देवीची धुलिवंदनपासून सुरू होणारी यात्रा 13 दिवस चालू असते. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून व कर्नाटकातून भाविक हजेरी लावतात. खेबवडे गावामध्ये यात्रेच्या मुख्य दिवशी कुस्त्यांची 3 मैदानी, बैलगाडी, घोडागाडी आणि बकऱ्यांच्या टकरी आणि इतर बऱ्याच छोट्या मोठ्या स्पर्धा आयोजित केलेल्या असतात. गावातील सर्व मंडळी एकजुटीने यात्रेला आनंदाने एकत्र येतात आणि विठ्ठलाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात आणि जोशात साजरी करतात. शेवटच्या दिवशी गुलालाची मुक्त उधळण करून रंगपंचमी साजरी होते आणि विठ्ठलाई देवीचा कळस देवीच्या मंदिरात जाऊन यात्रेची सांगता होते. सत्यमुख प्रतिनिधी राजाराम पाटील, खेबवडे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.